भारतात स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार एकोणीस चालू असून त्यामध्ये देवळाली प्रवरा नगरपालिकेने सहभाग नोंदवला होता. त्यामध्ये कामगारांपासून ते नागरिकांपर्यंत सर्वांनी सहभाग नोंदवल्याने स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार एकोणीस मधील क वर्ग नगरपालिकांमधील स्वच्छ शहर म्हणून देवळाली प्रवरा नगरपालिकेची निवड झाली आहे. बुधवारी दिल्ली येथे राष्ट्रपती श्री रामनाथ कोविंद यांच्या हस्ते देवळाली प्रवरा नगरपालिकेला नाविन्यपूर्ण उत्कृष्ट शहर व उत्कृष्ट प्रकल्प स्वच्छ शहर आदी पुरस्कार स्वच्छ भारत मिशनचे जॉईंट सेक्रेटरी विनोद कुमार जिंदाल, गृहनिर्माण शहर विकास मंत्रालय सचिव दुर्गाशंकर मिश्रा आदींच्या हस्ते देण्यात आले. दिल्लीत गौरव करण्यात आल्याबद्दल देवळाली प्रवरा शहरात आनंद व्यक्त करण्यात येत आहे.
स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार एकोणीसमध्ये देवळाली प्रवरा नगर परिषदेला संपूर्ण भारतातून पश्चिम विभागामध्ये उत्कृष्ट नगर परिषद, उत्कृष्ट आणि नाविन्यपूर्ण योजना राबवलेली उत्कृष्ट नगर परिषद म्हणून पारितोषिक मिळालेलं आहे. खरं तर या पारितोषिकाचे सांगायचं झालं तर कुणामुळे मिळालं आणि काय, तर या बाबतीत नगराध्यक्ष या नात्याने मी माझे सर्वच नगरसेवक सहकारी, त्याचबरोबर नगर परिषदेचे सर्व अधिकारी आणि त्याचबरोबर नगर परिषदेचे सर्वच कर्मचारी, विशेषतः स्वच्छता कर्मचारी यांचं या निमित्ताने अभिनंदन करेल, कारण त्यांच्याच सहकार्याने हे बक्षीस मिळालेलं आहे. आणि विशेष अभिनंदन मी करेल सर्व देवळाली प्रवरा शहरवासियांचं, कारण की देवळाली प्रवराच्या सर्वसामान्य नागरिकांनी यामध्ये सहभाग नोंदवला म्हणूनच हे पारितोषिक देवळाली प्रवरा नगर परिषदेला मिळालेलं आहे.
जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून rahuri फॅक्टरी येथील प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय यांच्या वतीने स्त्री शक्तीच्या नऊ देवी रूपांचा जिवंत देखावा सादर करण्यात आला. श्रीरामपूर रोड येथील वृंदावन कॉलनी येथील प्रांगणात आयोजित या जिवंत देखावा सोहळ्याचे उद्घाटन गुरुवारी सायंकाळी अहमदनगर येथील नेत्ररोग तज्ज्ञ सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर सुधा कांकरिया यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी rahuri फॅक्टरी केंद्राच्या ज्योती दिदी, नगरसेविका सुजाता कदम, अंजली कदम, नंदा बनकर, प्रमिला कोळसे आदी उपस्थित होते. गुरुवार व शुक्रवार सायंकाळी दोन तास भूमिका साकारणाऱ्या भगिनी स्तब्ध अवस्थेत होत्या. थोडीशी हालचाल न करता प्रामाणिकपणे नवदुर्गाची भूमिका भगिनींनी साकारली. यावेळी वंदना दिदी, मोनिका दिदी, कुमारी ऐश्वर्या, छाया, खुशी दिदी, आयुष्यमाला, त्रिवेणी, निकिता दिदी, आशा दिदी आदींनी नवदुर्गाची भूमिका साकारली. महिला दिनी सायंकाळी अजित येवले यांनी आपल्या सुरेल आवाजात देवीची गीते सादर करून महिलांना मंत्रमुग्ध केले. सूत्रसंचालन ज्योतिदीदी मोरे यांनी केले.